शिवतीर्थावर आज हिंदु या ओ, तीचे तीचे। समस्त हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने हिंदू राष्ट्र जागृती आंदोलन करण्यात येत आहे एक म्हणजे नुकतंच राज्य शासनाने दहा कोटी रुपयांची जी खैरात आम्ही म्हणतो की जी वकफ बोर्डावर केलेली आहे मुळात आमची मागणी आहे की वकफ बोर्ड किंवा हा वकफचा कायदा हा पूर्णपणे असंवैधानिक आहे या संदर्भातल्या याचिका सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे ह्याचे जे काही नियम आहेत हे नॅचरल लॉच्या अगेन्स्ट आहेत म्हणजे पूर्णपणे असंवैधानिक कायदा बनवलेला असताना अशा पद्धतीने सरकारी तिजोरीतून सर्वसामान्य लोकांच्या कररूपाने आलेला पैसा हा वकफ बोर्डावर द्यायचा मुळात भारतात आज तिसऱ्या क्रमांकावर वकफची संपत्ती आहे पहिल्या क्रमांकावर भारतीय सेना जवळपास अठरा लाख एकर जमीन आहे भारतीय रेल्वे दुसऱ्या क्रमांकावर आहे बारा लाख एकर आहे आणि भारतात आठ लाख एकरहून अधिक संपत्ती ज्या वकफकडे आहे त्यांची स्वतःचीच संपत्ती एवढी असताना सरकारी तिजोरीतून यांना पैसे देण्याची आवश्यकता काय हा पूर्णपणे सर्वसामान्य जनतेच्या पैशाची पूर्णपणे ही अयोग्य प्रकारे वापर आहे त्यामुळे आमची पहिली मागणी आहे की हा निधी ताबडतोब थांबवावा आणि हिंदूंच्या भावनांचा अंत पाहू नये त्याचबरोबर ओ टी टी प्लॅटफॉर्म हे काही मागच्या वर्षांमध्ये जे काही जाळं पसरलं आहे या प्लॅटफॉर्मवर अत्यंत स्वैराचारी पद्धतीने वेब सिरीज केल्या जातात अश्लाघ्य भाषेत आक्षेपार्ह भारतीय संस्कृतीला काळीमा फासणाऱ्या अशा पद्धतीच्या वेबसिरीज असतात त्यामध्ये हिंदूंच्या देवीदेवता असतील श्रद्धास्थानं संत असतील आमचा गौरवशाली इतिहास असेल हा तोडून विचित्र पद्धतीने दाखवला जातो मागे तांडव वेबसिरीजवर उत्तर प्रदेशमध्ये गुन्हा दाखल झाला होता अशा पद्धतीने वेबसिरीज आहे आत्ताच नुकतीच आमिर खानचे चिरंजीव जुनेद खान यांची पहिली सिरीज महाराज नावाचे आणि या वेबसिरीजमध्ये अशाच पद्धतीने हिंदू देवी संतांची विडंबना केलेली आहे मुळात आंदोलन झाल्यानंतर पुण्यामध्ये बारा तारखेला आंदोलन झालं सगळ्या संघटनांनी केल्यावर कर्णावती म्हणजे अहमदाबाद कोर्टाने त्याच्यावर बॅन आणलं आहे पण अशा पद्धतीने आंदोलन केल्यानंतर बॅन आणणं यापेक्षा अशा पद्धतीच्या वेबसिरीज येऊच नाहीत म्हणून भारत शासनाने याच्यावर एक नियमावली बनवावी ओ टी टी वेबसिरीजचा जो प्लॅटफॉर्म आहे हा एकतर सेन्सॉर खाली आणावा आणि एक कडक नियमावली बनवावी जेणेकरून कुठल्याही समाज मनाचं मन दुखावलं जाणार नाही या दोन मागण्या यासाठी आम्ही सर्व संघटना मिळून इथे आंदोलन करतो आहे इथे हिंदू महासभा आहे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आहे वारकरी संप्रदाय आहे विश्व हिंदू परिषद आहे हिंदू राष्ट्रसेना आहे हिंदू जनजागृती समिती अशा सर्व संघटना एकत्रितपणे ह्या आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे मी प्रशांत हेमंत जुवेकर हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं